सावंतवाडीमधून मळगाव घाट पहिल्या पावसामध्ये एक अपघाती मृत्यू मृत्यू पडला. संध्याकाळच्या सातच्या सुमारास मी सुद्धा त्याच रस्त्याने जात असताना बघितलं तर तिथे घसरली गाडी, टू व्हीलर म्हणजे दुचाकी घसरली आणि तो बिचारा अपघाती झाला. अनेक तिथे दुचाकी स्वार तिथे पडले टू व्हीलर्सवाले. मग ह्याला जबाबदार कोण? म्हणजे तिथं केबलचं काम झालं होतं, त्या केबलची सगळी माती रस्त्यावर आली होती. त्याच्या अगोदर दोन वर्षापूर्वी तिथं गटार बांधले, म्हणजे ते गटार खोदून तिथे केबलचं काम करायला दिलं आणि केबलचं काम करत असताना त्याच्या योग्य पद्धतीने न करता भर पावसामुळे ती माती रस्त्यावर आली आणि तिथे जे अपघात घडले त्याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम आहे. मग त्याच्यावर आज गुन्हे होत नाहीयेत की जबाबदार अधिकारी तो ठेकेदार असेल, सभा ते कोणी अधिकारी असतील, यांच्यावर खऱ्या अर्थानं गुन्हे नोंद झाले पाहिजे असते. आणि ही जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून इथल्या आमदारा खासदारांची आणि आमदारांची पालकमंत्र्यांची होती ना, पण ह्याच्यावर कुठेच कोणाचं लक्ष नाही. म्हणजे जनता मर मेली तरी चालेल, आपण मात्र तुपाशी राहायचंय, हे आजचं सिंधुदुर्गातली परिस्थिती झालेली आहे. या मतदारसंघाची परिस्थिती आहे, इथं वाली कोण राहिलेला नाही. अशा तऱ्हेने आजच्या घडीला खऱ्या अर्थानं दुर्दैवाची खंत व्यक्त करावी लागते की खऱ्या अर्थानं इथल्या जनतेसाठी तळमळणारा लोकप्रतिनिधी आज इथे दिसत नाही.